नमस्कार. प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदली 2025 या बदलीमध्ये संवर्ग 1, 2, 3, 4, 4.2 म्हणजे विस्थापित शिक्षक या सर्वांच्या सर्व संवर्गाच्या बदल्या पूर्ण झालेल्या आहेत. ही बदली प्रक्रिया करत असताना विविध प्रकारच्या याद्या आणि याद्यानंतर रिक्त पदे आणि त्यानंतर बदल्या हा परिक्रमा पूर्ण झालेला आहे. आता यानंतर आपणाला कार्यमुक्तीचे वेध लागले आहेत आणि ते आवश्यक पण आहेत, कारण बदली झाल्यानंतर कार्यमुक्ती ही होणं गरजेचं आहे, परंतु कार्यमुक्ती ही होत नाही आहे. त्याची कारणं काय आहेत, का विलंब होत आहे, हे आपणाला थोडक्यात जाणून घ्यायचं आहे. हे जाणून घेत असताना महत्त्वाचे मुद्दे असे आहेत त्यामध्ये की या बदली प्रक्रियेमध्ये ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्राचा राऊंड आहे, ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे त्या क्षेत्रातील, त्या जिल्ह्यातील अवघड क्षेत्रांच्या बदल्या हे करणं GRचा भाग आहे. कारण अवघड क्षेत्रामधून शिक्षक बाहेर काढले आहेत, सोप्या क्षेत्रामध्ये आलेले आहेत, परंतु ज्या अवघड क्षेत्रामध्ये जागा रिक्त आहेत त्या भरण्याकरिता शासन निर्णयानुसार तेथे शिक्षकांना पदस्थापना करणं हे शासनाच्या धोरणाची बाजू आहे. अशा वेळेस आता अवघड क्षेत्राचा राऊंड कधी होईल याविषयी साहसिकता व्यक्त केली जात आहे. तर यामध्ये विविध प्रकार काय येत आहेत, यामध्ये अवघड क्षेत्रामध्ये आपली बदली होऊ नये यासाठी अनेक शिक्षकांनी माननीय न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या आहेत. या याचिका दाखल केल्यानंतर अनेक याचिकावर स्टे आलेला आहे किंवा अनेक शिक्षकांना या बदलीमधून म्हणजे अवघड क्षेत्राच्या बदलीमधून वगळण्यात यावं असं माननीय न्यायालयानं सुचवलं असेल, त्यामुळे त्या शिक्षकांना वगळण्याची प्रक्रिया चालू आहे सध्या. म्हणजे 27 ऑगस्ट 2025पर्यंत अशा शिक्षकांना, ज्या शिक्षकांना बदलीमधून अवघड क्षेत्राच्या राऊंडमधून वगळावे असे निर्देश माननीय न्यायालयाने दिले आहेत, अशा शिक्षकांची माहिती प्रत्येक जिल्हा परिषदाकडून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून विन्सीजला कळवणे क्रमप्राप्त होते. तसे विन्सीजकडून पत्र पण आले होते. म्हणून विन्सीजच्या पत्राला 27 ऑगस्ट 2025 ही मुदत होती. आज 28 तारीख आहे. 28 तारखेपर्यंत माहिती जाणं गरजेचं होतं. तशी विन्सीची शेवटची सूचना आहे की 28 तारखेपर्यंत तरी याद्या द्याव्यात, अन्यथा आपल्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्रामधून कोणाला वगळावं अशी यादी नसेल तर आम्ही पुढचा राऊंड सुरुवात करू. आता हा एक झाला मुद्दा. आता अवघड क्षेत्राचा राऊंड करत असताना जर 28 तारखेपर्यंत जर सर्व ज्या जिल्ह्यामध्ये अशा केसेस आहेत, स्टेच्या केसेस आहेत किंवा वगळण्याच्या केसेस आहेत, अशा शिक्षकांच्या याद्या विन्सीजला जर पोहोचल्या तर त्यानंतरचं काय होईल? अशा शिक्षकांची यादी वगळून ज्या शिक्षकांची बदली झालेली आहे अशा शिक्षक यादी वगळून इतर शिक्षकांची वेगळी यादी, जे अवघड क्षेत्रामध्ये जाण्याचे पात्र आहेत अशा शिक्षकांची यादी ही वेगळ्यानं लावावी लागणार आहे विन्सीजला. त्यानंतर अवघड क्षेत्राची जी वॅकन्सी आहे ती वॅकन्सी लावावी लागणार आहे, द्यावी लागणार आहे आणि वॅकन्सी पब्लिश करावी लागणार आहे. त्यानंतर मग शिक्षकांना फॉर्म भरण्यासाठी, अवघड क्षेत्राचे फॉर्म भरण्यासाठी मुदत 4 दिवस द्यावी लागणार आहे. जर समजा विन्सीजचे काम जर 28पर्यंत झाले असेल तर 29 तारखेला विन्सीज पूर्ण काम करेल. 29 तारखेनंतर बहुतांश 29 संध्याकाळी किंवा 30ला तशी यादी पब्लिश होईल ज्या अवघड क्षेत्रामध्ये जाण्याचं पात्र असणार शिक्षकांची. त्यानंतर वॅकन्सी पब्लिश होईल, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी वॅकन्सी पब्लिश करतील. आफ्टर that नंतर मग फॉर्म भरण्यासाठी अवघड क्षेत्रातील सुरुवात होईल. हे झाली गोष्ट अवघड क्षेत्राचा राऊंड होण्याची. त्यानंतर बदल्या होत्या अवघड क्षेत्राच्या. आता याच्या अगोदर एक दुसरा एक इश्यू आहे, तो म्हणजे जे शिक्षक विस्थापित राऊंडपर्यंत गेले होते, म्हणजे बदलीपात्र शिक्षक होते आणि ते विस्थापित राऊंडला आले होते. विस्थापित राऊंडमध्ये त्यांनी 30 गावाची पसंतीक्रम नोंदवला होता आणि असे शिक्षक टॅगड झाले होते. अशा शिक्षकांनी 30 पसंतीक्रम नोंदवून सुद्धा त्यांची बदली झालेली नाही. अशा शिक्षकांची बदली ही करणं क्रमप्राप्त आहे. एखाद्या शिक्षकाला कोणी टॅगडच केलं नाही आणि त्यांच्या पदाची जिल्ह्यात जागाच नाही, जिल्ह्यात अवघड क्षेत्रच नाही, अशा वेळेस अशा शिक्षकांना थांबवलं जातं त्याच्यावर. परंतु जो शिक्षक टॅगड झालेला आहे, म्हणजे ज्याला खो भेटलेला आहे आणि जिल्ह्यात अवघड किंवा सुगम दोन्ही क्षेत्राच्या जागा आहेत, महिलांना अवघड क्षेत्रामध्ये दिलं जात नाही, परंतु ज्या महिला आहेत इतर आणि जे शिक्षक आहेत महिलांना सुगम क्षेत्रामध्ये देणं क्रमप्राप्त आहे. म्हणजे टॅगड झालेल्या महिला आहेत, टॅगड झालेले शिक्षक आहेत, अशा शिक्षकांना इतर शाळेमध्ये बदली देणं हे क्रमप्राप्त आहे. असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही शिक्षक राहिलेले आहेत की त्यांचा एक राऊंड होणं बाकी आहे. म्हणजे विस्थापित राऊंडमध्ये ज्या शिक्षकांना 30 पसंतीक्रम देऊनसुद्धा शाळा मिळाली नाही परंतु टॅगड झालेले आहेत, अशा शिक्षकांना इतर शाळेवर ऑनलाईन बदली करणं हे रँडम राऊंड म्हणतात त्याला, रँडम राऊंडने बदली करणं हे क्रमप्राप्त आहे. असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे शिक्षक उर्वरित राहिलेले आहेत. अशा शिक्षकांचा एक राऊंड होणं बाकी आहे की ज्यांना शाळाच मिळाली नाही. इथे दोन मुद्दे आहेत. जिल्ह्यामध्ये पद रिक्त नसताना उर्वरित राहिलेले शिक्षक, जिल्ह्यामध्ये पद रिक्त असताना बदली न झालेले, टॅगड झालेले परंतु बदली न झालेले शिक्षक. पहिला मुद्दा कोणता आहे? जिल्ह्यामध्ये त्या पदाचे जागा रिक्त नसताना विस्थापित झालेले शिक्षक आणि ज्या पदाचे रिक्त पद आहेत परंतु ते शिक्षक टॅगड असून सुद्धा त्यांना शाळा मिळाली नाही असे शिक्षक, हे दोन प्रकार आहेत. तर ज्या शिक्षकांचं पद रिक्त आहे परंतु ते टॅगड आहेत अशा शिक्षकांचा एक वेगळा राऊंड चालेल आणि अवघड क्षेत्राचा एक वेगळा राऊंड चालेल. मग तो अवघड क्षेत्राचा राऊंड अगोदर होईल किंवा मग नंतर होईल, परंतु हे दोन राऊंड होणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही आकडेवारी काढली नसेल, पदाची जागा रिक्त आहे परंतु टॅगड असून सुद्धा 30 पसंतीक्रम भरून सुद्धा शाळा मिळाली नाही, अशा शिक्षकांना शाळा देणं ही बंधनकारक आहे, त्यांना हे ऑनलाईनमध्ये द्यावं लागणार आहे.
म्हणून अशा शिक्षकाचा एक राऊंड आणि अवघड क्षेत्राचा एक राऊंड, या दोन राऊंड होणं आपल्या बदलीचे बाकी आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र नाही अशा ठिकाणच्या बदली संपली असं अजिबात म्हणता येणार नाही. जर अवलोकन केलं तर विस्थापितमधून ज्या शिक्षकांना शाळा मिळाली नाही परंतु त्यांच्या पदाचं पद रिक्त आहे अशा शिक्षकासाठी राऊंड चालवावा लागणार आहे. आता नंतर आता आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठलाही इश्यूच नाही असं आपलं म्हणणं आहे. समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये कुठलाच इश्यू नाही, तिथं अवघड क्षेत्र पण नाही, टॅगड झालेले शिक्षक नाहीत किंवा पद रिक्त असताना पद मिळाले नाही असे शिक्षक नाहीत, कुठलाच इश्यू नाही, अशा जिल्ह्यामध्ये कार्यमुक्ती व्हायला पाहिजे हे सर्वांचं मत आहे. परंतु पुढचा प्रश्न काय आहे, आता संच मान्यतेचं जे निकष आहेत, संच मान्यता जे मान्य पद आहेत त्या मान्य पदामध्ये जितकी पदं मान्य आहेत त्यापेक्षा इतर पदा शिक्षक तिथं त्या शाळेत गेलेले आहेत. समजा एखाद्या शाळेमध्ये 2 पदं मान्य आहेत आणि तिथं कार्य 3 होते आणि तिघेही बदली पात्र होते, अशा ठिकाणी बदलीने तिन्ही गेले आहेत, म्हणजे बदली पात्र जागी बदली पात्र हा शिक्षक आलेला आहे, मग जो ज्या त्या पदाचा असेल असे शिक्षक गेले असल्यामुळे अशा शिक्षकांचं समायोजन करण्याची एक प्रक्रिया वेगळी आहे. मग आता अशा शिक्षकाचं समायोजन करायचं आहे, परंतु संच मान्यतेचा जी याचिका मान्य न्यायालयामध्ये दाखल केली आहे त्या संच मान्यतेचा निकाल अद्याप लागला नाही. मग अशा वेळेस जर संच मान्यतेने अतिरिक्त होणारे शिक्षकांसाठी समायोजन करण्याचं स्टेटस को असेल तर कोणतीही जिल्हा परिषद ही समायोजन करणार नाही, कारण संच मान्यतेचा निकाल हा पेंडिंग आहे. मग असं असताना आणि संच मान्यतेने अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांना जर समायोजन करायचं नसेल तर कोणतीही जिल्हा परिषद ही तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेणार नाही. हा एक मुद्दा येथे अडचणीचा ठरणार आहे. समजा आता एखाद्या जिल्ह्यामध्ये कार्यमुक्ती केली, एखाद्या जिल्ह्यामध्ये जर कार्यमुक्ती केली, कार्यमुक्ती केल्यानंतर जे शिक्षक अतिरिक्त होतील त्यांना कुठे नेऊन ठेवायचं, मग त्यांचं समायोजन करायचं नाही. मग आपण म्हणा की हे बदलीचं समायोजन आहे, एक दोन शाळेमध्ये बदली समायोजन असेल, परंतु काही शाळेमध्ये मी समोर एकच आहे उदाहरणामध्ये, मला सूट घेण्याची मला अधिकार होता, मी सूट घेतलं म्हणून मी त्या ठिकाणी सिनियर झालो, मग त्यांचं समायोजन करायचं का, मग तो समायोजन येतो संच मान्यतेनुसार. मग अशा समायोजनाला तर स्टेटस को आहे. मग अशा वेळेस जिल्हा परिषद रिस्क घेणार नाहीत जोपर्यंत संच मान्यतेचा निकाल येणार नाही, अथवा ग्रामविकास विभागाचा काही लेखी येणार नाही, मार्गदर्शन येणार नाही, तोपर्यंत कुठलीही जिल्हा परिषद ही कार्यमुक्त करण्याच्या मूडमध्ये नाही, असं माझं तर 100% मत आहे. आता याच्यामधले जे दोन मुद्दे मी आपणास सांगितले, टॅगड बट not transferred आणि अवघड क्षेत्राचा राऊंड, त्याच्यामध्ये आलेले स्टे, अतिरिक्त समायोजन, समायोजनाला स्टे, स्टेटस को, या ज्या प्रक्रियेमधून जाणार आहे बदलीची कार्यमुक्तीची प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे इथं थोडंसं स्टेबल झालेलं नाही पूर्ण, त्याच्यामुळं कोणी कार्यमुक्ती कोणती जिल्हा परिषद करत नाही. आता ही प्रक्रिया पूर्ण जर झाली तर कार्यमुक्ती होणार आहे, अन्यथा थोडा विलंबच राहणार आहे. आता माननीय ग्रामविकास विभागाकडून जरी सांगण्यात येत आहे की कुठला आदेश पारित होणार नाही, हे माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या निर्णयावर ठेवलेलं आहे. त्यांनी त्यांचे आमचं काम झालेलं आहे, विंचीचं आणि यांचं RDDचं काम, ग्रामविकास विभागाचं काम झालेलं आहे. आता कार्यमुक्ती करण्याचं काम हे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावरचं आहे. हा मुद्दा वेगळा. आणि जे भौगोलिक आपली जी स्थिती आहे, जिल्ह्याची स्थिती, ह्या जिल्ह्याच्या स्थितीचा विचार करून सर्व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील. म्हणजे आज बदली झाली उद्या कार्यमुक्त करा, आज बदली झाली उद्या कार्यमुक्त, असं अजिबात होऊ शकत नाही. कारण जे अंतर्गत जे प्रश्न असतात ते प्रश्न सर्व प्रश्नावर मात करूनच पुढे जावं लागते. आज जर एखाद्या जिल्ह्यामध्ये कार्यमुक्ती सुरुवात झाली तर असा कुठलाही जिल्हा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये मान्य पदापेक्षा अतिरिक्त पदं जास्त आहेत, ते जास्तीचे पदं. मग अशा वेळेस ते अगोदर अतिरिक्त शिक्षकांचं काय करायचं हे जोपर्यंत ठरणार नाही, मग कधी करायचं समायोजन त्यांचं हे ठरणार नाही, तोपर्यंत कुठलीही जिल्हा परिषद ही कार्यमुक्तीला हात लावू शकत नाही. कारण एखाद्या जिल्हा परिषदेनं जर कार्यमुक्ती सुरुवात केली तर त्या जिल्ह्यामध्ये जर अतिरिक्त शिक्षक असतील, बदलीचे अतिरिक्त वेगळे आणि संच मान्यतेचे अतिरिक्त वेगळे. आता जर हा जर स्टेटस को पूर्ण महाराष्ट्रभर असेल, संच मान्यतेच्या समायोजन करू नये असा स्टेटस को असेल तर कुठलीही जिल्हा परिषद ही कार्यमुक्ती तात्काळ करू शकत नाही, कारण संच मान्यतेचा निकाल हा पेंडिंग आहे. जर संच मान्यतेचा निकाल जर पेंडिंग असला, जर लवकर जर निर्णय प्राप्त झाला तर मग मात्र हळूहळू उकल होईल. परंतु कोणी म्हणजे न्यायालयाच्या विरोधामध्ये जात नाही, कोणी धाडस पण करत नाही आणि करू पण नाही. कारण स्टेटस को जो आहे संच मान्यतेचा हा मॅटर एक आहे, त्याच्यामध्ये टॅगड झालेल्या शिक्षकांना बदली मिळाली नाही असे शिक्षकांचा वेगळा परिणाम आहे. अवघड राऊंड आहे, अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन आहे आणि समायोजनाला स्टे आहे. या सर्व कारणामुळं सध्या आपली कार्यमुक्तीही थांबलेली आहे. पण ज्या जिल्ह्यामध्ये असला कुठलाच प्रॉब्लेम नाही तिथं संचमान्यतेचा प्रॉब्लेम 100% आहे. म्हणून प्रत्येक जिल्हा परिषद ही जरी आपण आदेश पब्लिश झाले असले तरी कार्यमुक्ती तात्काळ करेल असं शक्य नाही. कारण आपण असे अनेक जिल्हे आहेत जिथं अवघड क्षेत्र आहे, परंतु कार्यमुक्ती करा म्हणून जी आपली जी इच्छा होत आहे हे आपण नाही होत, आपले ती गोष्ट आपल्याला होत नाही, कारण त्या ठिकाणी अवघड क्षेत्राचा राऊंडच पूर्ण झाला नाही. अशा वेळेस कार्यमुक्ती करणे हे उचित ठरणार नाही, कुठलीही जिल्हा परिषद अशी करणार नाही जोपर्यंत आपल्याला हे दोन राऊंड, कोणते round? Tagged but not transferred, म्हणजे टॅगड आहे परंतु त्याची बदली झालेली नाही, त्यांचं पद रिक्त आहे. Vacancy is available, tagged but not transferred. मी एक समजा उदाहरणामध्ये मी प्राथमिक शिक्षक आहे, माझ्या पदाची जागा माझ्या जिल्ह्यात रिक्त आहे, मी टॅगड झालो आहे, मी विस्थापित म्हणून 30 शाळा भरल्या होत्या परंतु मला मिळालं नाही, माझी बदली झाली नाही, माझी कुठेतरी सोय लावावी लागणार आहे, कारण माझ्या ठिकाणी कोणतरी आलेला शिक्षक आहे म्हणून मला तिथून मला त्या शाळेतून निघणं गरजेचं आहे, म्हणून माझी बदलीसुद्धा झालेली पाहिजे. म्हणून हे दोन मुख्य राऊंड चालवावे लागणार आहेत. एक कोणता? Tagged but not transferred and vacancy is available. माझ्या पदाची जागा रिक्त आहे, मी टॅगड आहे, माझी बदली झाली नाही, माझी बदली करण्याचा राऊंड मला प्रिन्सेसला चालवावा लागणार आहे. आणि जो क्षेत्र अवघड क्षेत्र आहे ज्या जिल्ह्यामध्ये, त्या अवघड क्षेत्राचा सुद्धा राऊंड चालवावा लागणार आहे. असं म्हणजे उठ पळ उठ पळ असं अजिबात करता येणार नाही. ही प्रक्रिया पूर्ण व्हायला आणखीन अवधी लागणार आहे, त्यामुळे कार्यमुक्तीला सुद्धा अवधी लागणारच आहे. आपण किती जरी घाई केली तरीही इतकं इझी गोईंग इम्पॉसिबल नाही. मग त्याला किती दिवस लागतील? 10 दिवस लागतील, 15 दिवस लागतील, 20 दिवस लागतील. शेवटी ग्रामविकास विभागाला लेखी पत्र मागतील, लेखी मार्गदर्शन मागतील, कार्यमुक्त करावं अथवा नाही करावं. मग आमच्याकडे इतके समय, इतके अतिरिक्त शिक्षक आहेत, मग यांचं काय करावं? हे संचमानचे अतिरिक्त नाही, ते बदलीचे अतिरिक्त आहेत, बदलीच्या आत मग अतिरिक्त ठरवताना कोणाला ठरवावं? आता 2011चा शासन निर्णय जो अतिरिक्त तो संचमान्यतेने अतिरिक्त आहे, बदलीने अतिरिक्त होणारे शिक्षक आहेत. म्हणजे वेगवेगळ्या पद्धत, म्हणजे दोन प्रकार आहेत अतिरिक्त शिक्षकांचे समायोजनाचे, त्यामुळं गोंधळ हा होणारच आहे यावेळेस.
असा 18-19ला सुद्धा उडाला होता. अतिरिक्त शिक्षक आले होते, त्याच्यामधून बदली म्हणून आल्या शिक्षकाला बाहेर काढलं होतं. ज्या मग जिल्हा परिषद कोणता निर्णय लावेल, हे आपलं जिल्हा परिषद कोणता निकष लावेल हे आताच नाही ठरणार, हे नंतर ठरेल. परंतु कुठलीही जिल्हा परिषद इतक्या प्रॉब्लेममधून जाऊन कार्यमुक्त करेल अशी शक्यता लागलीच तरी कमी आहे. त्यामुळे हे सगळे राऊंड झाल्याशिवाय कार्यमुक्तीचा कुठलीही जिल्हा परिषद निर्णय घेणार नाही असं मला तर वाटते. कारण मुख्य 2 राऊंड राहिलेले आहेत. समायोजनाचा प्रश्न आहे, संचमानचा प्रश्न आहे, अतिरिक्त शिक्षक समायोजन आहे. म्हणजे हे जे 4-5 प्रॉब्लेम आहेत या प्रॉब्लेम सुटल्याशिवाय कुठलीही जिल्हा परिषद कार्यमुक्तीचे आदेश निर्गमित करेल असे वाटत नाही. पहिला मुद्दा कोणता होता? अडचण पहिली, tagged but not transferred vacancies available, हा पहिला मुद्दा. दुसरा, अवघड क्षेत्राचं राऊंड होणे, पुन्हा आलेले स्टे काढणे बाजूला आणि त्यांना वगळून दुसरी यादी लावणे. त्याच्यानंतर अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन कसं करायचं, अतिरिक्त शिक्षकाची संख्या किती हे संख्या काढणं आणि समायोजन असला स्टे तोपर्यंत थांबणं, समायोजन पण करता येणार नाही. ह्या सर्व गोष्टीचा सर्व विचार करूनच प्रत्येक जिल्हा परिषद ही निर्णय घेणार आहे. त्यामुळं तात्रुक म्हणजे आपण म्हणतो की इमिडिएट कुठलीही जिल्हा परिषद ही कार्यमुक्तीच्या भानगडीत पडणार नाही असं माझं मत आहे. धन्यवाद. Anil Kamble, Nanded.